येत्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत बार्शी नगरपरिषदेसाठी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटातील शिवसेना तसेच इतर घटक पक्ष एकत्र येऊन लढणार आहेत, अशी माहिती बार्शीचे माजी आमदार राजा राऊत यांनी दिली. त्यांनी सांगितले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार हा गठबंधन तयार केला आहे. राजा राऊत म्हणाले, आदरणीय व्यक्तींचा समावेश करून आणि बार्शीकरांचा विश्वास संपादन करून ही निवडणूक लढवली जाईल. याप्रसंगी सोलापूरचे माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, भाऊसाहेब आंधळकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बार्शीमध्ये नेहमीच लोकसभा, विधानसभा आणि राज्यसभा निवडणुकीत लक्ष लागलेले असते. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ही रणनीती शहरवासियांच्या दृष्टिकोनात महत्त्वाची ठरू शकते.
आज या ठिकाणी आम्ही महायुतीच्या माध्यमातून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा साहेब, आठवले साहेब या सर्व आणि आमचे आमचे घटक पक्ष पक्ष या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात असताना आमच्या भगिनी, माझ्या बहीण तेजस्विनी कतले यांना या ठिकाणी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाची अवर्ग सारख्या एवढ्या मोठ्या नगरपालिकेची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर बेचाळीस या ठिकाणी जागा आहेत, त्यापैकी छत्तीस जागा भारतीय जनता पार्टी आणि सहा जागा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही लढवत असताना तर माझे सहकारी मित्र शहराध्यक्ष अविनाश गायकवाड आहेत, त्याचबरोबर महावीर कदम आहेत, आमचे शहराध्यक्ष मान माने साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय ठोंगे साहेब आहेत, आदरणीय आमचे खंदारे साहेब आहेत, या आंधळकर साहेब, ही सगळी मंडळी आम्ही आणखीनही आमचे सगळे माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, नेते, सगळी मंडळी, आता एवढी नावं एकाच वेळेस घेणं कारण शक्य नसते, परंतु सगळेच आमचे आदरणीय व्यक्तिमत्व असलेली मंडळी या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जनतेचा विश्वास निश्चितपणे संपादन करू. सर्व बार्शीकर जनतेच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमच्या कतलेताईला निवडून आणू आणि या ठिकाणी महायुतीची सत्ता अत्यंत ताकदीनं आणि मोठ्या बहुमताने या ठिकाणी आम्ही खेचून आणू.
नगर विकास खातं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे, पाणी पुरवठा खातं या शिवसेनेकडे आहे आणि राज्याचा मुख्यमंत्री भाजपचा देवेंद्र फडणवीस सारखा एक सक्षम नेता आहे. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न अडकळणार नाही, किंबहुना बार्शीच्या विकासाचे प्रश्न जे असतील ते साधक बाधक विचारांनी निश्चितपणानं या पुढच्या काळात आपल्याला सुटलेले सुटलेले दिसतील. आणि निश्चितपणानं राजाभाऊच्या पुढच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला असो लोकसभेला असो की आपल्याला पाण्याचं काय रस्त्याचं काय प्रश्न विचारण्याची वेळ येणार नाही. निश्चितपणानं ताकदीनं आपणच ते खऱ्या अर्थाने आज कार्यकर्ते उमेदवाराचा प्रचार करतात, नेते प्रचार करतात, परंतु पुढच्या वेळी निवडणुकीमध्ये या ठिकाणी पत्रकारच राजाभाऊचा प्रचार करताना दिसतील. अशा प्रकारचं एक सकारात्मक वातावरण आम्ही निर्माण करू, हेच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.